नमस्कार मैत्रिणींनो, मेजवानी बाय सविता किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण भरली वांगी करणार आहोत अगदी 10 ते 15 मिनिटात. त्यासाठी इथे मी वांगी घेतलेली आहे, मधून ती कट करून पाण्यामध्ये भिजत ठेवून घेतलेली आहे. त्यासोबत इथे आपण मसाला तयार करून घेऊया. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, हळद, गरम मसाला, घाटी मसाला, लाल तिखट, धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट पण टाकून घेऊया. हे मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थितपणे. आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता आपण या वांग्यांमध्ये व्यवस्थितपणे दाबून दाबून भरून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण बाकीचीही वांगी भरून घेऊया. आपली वांगी बाकीची पण भरून झालेली आहे. चला तर मग आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी कुकर तापून घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. कढीपत्ता, मोहरी, जिरं आणि लसणाच्या 2-3 पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि त्यासोबत इथे मी हिंग पण टाकलेला आहे. नंतर यामध्ये वांगे सोडून ठेवूया. आणि अशा प्रकारे आपण हलवून घेऊया. आता जो उरलेला मसाला होता तो पण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी ॲड करून, जास्त पाणी ॲड करायचं नाहीये. हे मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, त्यासाठी मी ते कुकरच्या 2 सीट्या करून घेणार आहोत. चला तर मग आपलं कुकरमध्ये वांगी तयार झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. आता काढून घेऊयात.
चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब तर नक्की करा. आणखी भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओसोबत.